Nashik लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा तब्बल एक महिन्यापासून प्रचार हा जोरदार सुरू आहे. या लोकसभेमध्ये जे उमेदवार होते, म्हणजे संभाव्य उमेदवार जे होते, मंत्री छगन भुजबळ यांनी एकाएकी पत्रकार परिषदेत घेत माघार घेतली. मात्र महायुतीचा उमेदवार हा अद्याप nashik लोकसभेमध्ये जाहीर झाला नाही. 128 लोकांनी जे उमेदवारीचे अर्ज जे आहेत ते घेतले. यामध्ये काही फॉर्म जे होते ते दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले होते, तर महत्त्वाचे जे सर्वात जास्त फॉर्म आहेत ते nashik लोकसभेमधनं घेण्यात आले. महायुतीचा उमेदवार डिक्लेअर झालेला नाहीये, तो उमेदवार कोण असेल हे जरी प्रश्न अनुत्तरित असले, मात्र आपला प्रचार हेमंत गोडसे हे सर्रासपणे आणि जोरदार पद्धतीने सुरू करत आहे. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत रिजनल डायरी. nashik लोकसभेची चुरस आता दिवसागणिक वाढायला पाहायला मिळत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आपल्या प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते, तर दुसऱ्या बाजूला महायुतीचा जो संभाव्य उमेदवार आहे तो अद्याप जाहीर होत नाहीये. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांनी जसं सांगितलं होतं का माझं नाव हे अमित शहा आणि केंद्रीय यंत्रणेने सुचवलं होतं, मात्र उमेदवार जो आहे तो जाहीर केला नव्हता. त्यांचं कोणत्याही प्रकारे महायुतीचा उमेदवार म्हणून हे जे नाव आहे ते समोर आलं नाही आणि त्याच गोष्टीला कुठेतरी नाराज होत मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसभेच्या रिंगणातनं आपली माघार घेतली. त्यांनी जरी माघार घेतली, मात्र केंद्रीय यंत्रणेने किंवा भाजपच्या वरिष्ठ जे आहेत त्यांनी जर त्यांचं नाव घेतलं तर मंत्री छगन भुजबळ यांनाच निवडणूक लढावी लागेल का, हा प्रश्न सध्या जरी अनुत्तरित असला, मात्र महायुतीचे इच्छुक उमेदवार जे आता विद्यमान आहेत हेमंत गोडसे यांचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल त्यांनी देखील जो उमेदवारी अर्ज होता ते तब्बल 4 विकत घेतले, तर त्यांच्या सून भक्ती अजिंक्य गोडसे यांनी देखील 2 फॉर्म जे आहेत ते घेतले. यामध्ये काही दिवसांपूर्वी ते मुख्यमंत्र्यांना भेटले, तर आज ते देवदर्शनासाठी खरं तर तुळजापूर असेल किंवा यासोबतच जेजुरी असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते देवाला दर्शनासाठी जात आहे आणि उमेदवारीचा जो त्यांचा अर्ज आहे हा त्यांच्या हातात आहे. हेमंत गोडसे यांना विश्वास आहे का nashikची उमेदवारी मलाच मिळेल आणि मीच या nashikवर तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडत जाईल. मात्र त्यांच्या ह्या घोडदौडला कोण रोखतंय हा प्रश्न अनुत्तरित आहे. या एक नवीन ट्विस्ट आला होता तो म्हणजे प्रीतम मुंडे यांच्या नावाचा.
होय, प्रीतम मुंडे नाशिकमधनं मी लढवेल असं पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये एका मेळाव्यामध्ये जे प्रचाराच्या त्या सभा घेत होत्या त्यामध्ये त्यांनी ते वक्तव्य केलं का मी प्रीतम मुंडेंना नाशिकमधनं उभे करेल. मात्र ते लोकसभेसाठी उभ्या करतील का विधानसभेसाठी हे त्यांनी अद्याप जे आहे ते जाहीर केलेलं नाही किंवा या गोष्टी फक्त चर्चेत राहिल्या. मात्र एकाएकी चर्चेला आलेले हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ याच्यामध्ये जी नवीन एंट्री झाली होती, प्रीतम मुंडे यांचं नाव आत्ता जरी शांत झालं असलं, पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांचं जरी म्हणणं असलं की त्या उमेदवार राहणार नाही, त्यांनी फक्त सांगितलं का प्रीतम मुंडे नाशिकच्या लोकसभेच्या रिंगणात पाहायला मिळू शकतात. मात्र त्या ह्या nashik लोकसभा का लढवतील तर याचं कारण म्हणजे वंजारी मतदान. nashik जिल्ह्यामध्ये विशेष करून सिन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी मतदान आपल्याला पाहायला मिळतं. राजाभाऊ वाजे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते देखील याच सिन्नर विधानसभेचे ते आमदार राहिलेले होते आणि ते आता लोकसभेचे उमेदवार आहेत. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं नाव जाहीर केलं होतं. मात्र nashik लोकसभेमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत ते अद्याप जे आहेत ते जाहीर होत नाहीये. छगन भुजबळ यांच्या माघारीनंतर असं वाटलं का अजून कोणता तरी उमेदवार जो आहे तो समोर येईल. मात्र शांतिगिरी महाराज त्यांनी देखील काल अपक्ष जो आहे तो या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. nashik लोकसभेमध्ये ते अपक्ष आहे आणि ते भाजपकडनं इच्छुक आहेत. एकाएकी जे शांतिगिरी इच्छुक होते त्यानंतर नवीन एंट्री झाली ती महंत अनिकेत शास्त्री यांची. अनिकेत शास्त्री यांनी देखील जाहीर दावा केला का बा मी या nashik लोकसभा जी आहे ती लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी भाजपकडनं लढण्यासाठी इच्छुक आहे. खरं पाहायला गेलं तर महायुतीचा उमेदवार हा भाजपचाच असावा असा अट्टहास जो आहे तो सध्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळतोय. मात्र हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत, ते एकनाथ शिंदे यांच्या गटातनं जे आहेत ते आत्ता खासदार आहेत. जर हेमंत गोडसे हे जर भाजपमध्ये जर गेले असते तर ते आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे संभाव्य जे आहेत ते उमेदवार राहिले असते. मात्र हेमंत गोडसे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणं पसंत केलं आणि ते आता जे आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं त्यांना लोकसभेचं तिकीट मिळेल ही अपेक्षा ते व्यक्त करतायत. मात्र nashik लोकसभेचा महायुतीचा उमेदवार हा जाहीर होत नाहीये. इच्छुकांची संख्या महायुतीकडनं मोठ्या प्रमाणात आहे. राजाभाऊ वाजे यांचा प्रचार जोरात सुरू आहे. घराच्या वेशीपर्यंत ते प्रत्येकाच्या जाऊन पोहोचलेले आहेत. खरं तर नेते मंडळी हे गावाच्या वेशीपर्यंत जाऊन पोहोचतात, तिथे सभा घेतात, चौक सभा घेतात किंवा कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेतात. मात्र अद्याप जे आहे ते उमेदवार जाहीर झालेला नाहीये. खरं तर महायुतीकडनं उमेदवार जाहीर होणं अपेक्षित होतं, कारण की 26 तारखेला म्हणजे कालपासूनच nashik लोकसभेमध्ये जी फॉर्म भरायची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. 3 मे पर्यंत जे आहे ते फॉर्म जमा करता येणार आहे आणि 6 मे पर्यंत हा माघारीचा दिवस आहे. आता सोमवारी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे <clears throat> ते नाशिकच्या लोकसभेचा जो अर्ज आहे तो भरतील आणि त्यांना त्या अर्ज भरताना संजय राऊत असतील, जयंत पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे इंडिया आघाडीचे नेते जे आहेत ते ह्या फॉर्म भरायला उपस्थित असतील. मात्र अद्याप जो आहे महायुतीचा उमेदवार डिक्लेअर झालेला नाहीये. हेमंत गोडसे यांचं नाव चर्चेत आहे, मात्र ते देखील जाहीर झालेलं नाहीये. तर महायुतीचा उमेदवार कोण हा प्रश्न जरी अनुत्तरित असला मात्र महायुतीकडनं इच्छुकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. कारण की मध्यंतरी जसं एकाएकी नाव चर्चेला आलं ते अजय बोरस्तेंचं, आता जे नवीन नाव चर्चेला येतं ते जे आमदार आहेत सिन्नरचे माणिकराव कोकाटे, यासोबतच शांतिगिरी महाराज असतील, महंत अनिकेत शास्त्री असतील, यासारखे वेगवेगळे नाव जे आहेत ते महायुतीकडनं इच्छुक आहे. मात्र यामध्ये सर्वात जे नाव महत्त्वाचं समोर आलं होतं ते म्हणजे विजय करंजकर. विजय करंजकर देखील हे शिवसेनेचे जे होते, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते नेते होते, मात्र त्यांचं नाव डावलून जे राजाभाऊ यांचं नाव डिक्लेअर करण्यात आलं आणि त्यानंतर नाराज झालेले करंजकर हे जे आहेत ते एकनाथ शिंदे यांना भेटले आणि त्यांनी नाशिकची उमेदवारी मागितली. म्हणजे जर एका बाजूला आपण बघितलं तर नाशिकच्या महायुतीकडनं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं विजय करंजकर असतील, त्याचप्रमाणे हेमंत गोडसे असतील आणि अजय बोरस्ते हे तीन नावं जे आहेत ते चर्चेत असल्याचं माहिती पडतंय. मात्र भाजपकडनं जे आहे ते सर्वाधिक नाव जे आहेत ते चर्चेमध्ये आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधू संत महंत यांच्या मोठ्या प्रमाणात याच्यात एंट्री आहे. अनिकेत शास्त्री असतील, शांतिगिरी महाराज असतील, यासोबतच जे वेगवेगळे स्थानिक नेते आहेत ते देखील भाजपकडनं इच्छुक आहे. कारण की nashik शहरामध्ये हे तीन भाजपचे आमदार आहेत आणि ह्याच भाजपच्या आमदारांना म्हणजे जी सूत्रांकडनं जी माहिती मिळालेली आहे ती केंद्राकडनं जर तुम्ही आमच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला तुमच्या मतदारसंघातनं जर लीड दिलं नाही तर तुम्हाला तिकीट मिळणार की नाही असे याबाबत जी आहे ती शंका खरं तर उपस्थित करण्यात आली. आणि त्याच अनुषंगाने खरं तर भाजपचाच उमेदवार या nashik लोकसभेमध्ये असावा असा जो अट्टहास आहे तो इथले स्थानिक भाजपचे जे नेते मंडळी असतील किंवा आमदार असतील त्यांनी तो लावलेला आहे. आणि नाशिकची जी महायुतीची जी जागा आहे म्हणजे ती भाजपला सोडवावी अशी देखील मागणी या महायुतीच्या जे किंवा भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे आहे. मात्र राजाभाऊ वाजे यांना प्रमुख दावेदार जो आहे किंवा प्रमुख प्रमुख जो विरोधक आहे तो अद्याप मिळत नाहीये. त्यामुळे राजाभाऊ वाजे यांचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. nashik जिल्हा तसा पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. सिन्नर असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, हर्सुल असेल, nashik तालुका असेल, जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ हे याच nashikचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या साही विधानसभामध्ये जर आपण इगतपुरी एकटं सोडलं तर ते 5 जे आमदार आहेत यामध्ये 3 nashikचे असतील, एक देवळालीचं असेल, एक सिन्नरचं असेल, हे पाचही आमदार जे आहे ते महायुतीचे आहेत. म्हणजे अजित पवार गटाचे याच्यामध्ये 2 आमदार आहेत, तर शहरामध्ये भाजपचे 3 आमदार आहेत. मात्र जे इगतपुरीचे आमदार आहे हिरामन खोसकर हे भुजबळांचे समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं आणि काँग्रेसचे ते आमदार आहेत. मात्र 5 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत. त्यामुळे nashikमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा जो आहे तो आमदार नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाची जी जबाबदारी आहे किंवा जी मोठी जबाबदारी आहे, महायुतीचा उमेदवार हा निवडून आणणं हा भाजप याच्या दारोमदार आहे, याच्या खांद्यावर जे आहे. कारण की शहरामध्ये जवळपास 18 लाखाच्या जवळजवळ मतदार आहेत आणि या nashikच्या मध्य, पूर्व आणि पश्चिम या 3 भागांमध्ये जे आमदार आहेत त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी आहे का nashikमध्ये महायुतीचा जो आमदार आहे तो निवडून देणं. मात्र दुसरीकडे जे राजाभाऊ वाजे आहेत, म्हणजे सिन्नरमध्ये चे ते वास्तव असतात किंवा सिन्नरचे ते स्थानिक आहे, त्यामुळे प्रत्येक सिन्नरकरांना वाटतं का मीच एक खासदार आहे आणि nashikचा जो खासदार होईल तो सिन्नरचे राजाभाऊच होईल, अशा पद्धतीने जो आहे तो राजाभाऊ वाजे यांचा प्रचार सुरू आहे. त्यामुळे मध्यंतरी जे नाव मी तुम्हाला काही वेळापूर्वी सांगितलं की माणिकराव कोकाटे यांचं नाव जे चर्चेत आलं, कारण की ते देखील सिन्नरचे आहेत आणि ते विद्यमान आमदार आहेत, अजित पवार गटाकडून ते आमदार आहेत आणि ते कुठेतरी राजाभाऊ वाजे यांना जे टफ देऊ शकतील किंवा फाईट देऊ शकतील, हे सर्व चित्र जरी समोर असलं मात्र ह्यामध्ये जी वंचितची एंट्री झालेली आहे, वंचितकडनं छावा क्रांतीवीर सेनेचे जे अध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष करण गायकर हे वंचितकडनं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर nashik लोकसभेमध्ये आपण बघितलं तर एका बाजूला राजाभाऊ वाजे आहेत, वंचितचे करण गायकर आहेत, तर अपक्ष म्हणून ज्यांनी शांतिगिरी महाराजांनी फॉर्म भरलेला आहे हे आहेत. मात्र महायुतीचा हा उमेदवार डिक्लेअर नाही आहे. त्यामुळे महायुतीचा नक्की उमेदवार कोण असेल, nashikच्या राजाभाऊ वाजे यांना कोण प्रमुख जी आहे ती फाईट देईल, ही दुरंगी लढत कधी तिरंगी होईल आणि कोणता तो उमेदवार असेल हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, lokmat.comसाठी nashik.